हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी तुमच्यासोबत काही अशा ज्या वस्तू आहेत की ज्या आपल्याला नेहमी लागतात किंवा काही गोष्टी ज्या मला खूप आवडलेल्या आहेत त्या मी आज तुमच्यासोबत शेअर करते आणि नक्कीच तुम्हाला ज्या वस्तू आहेत त्या युजफुल राहतील. तर त्याआधी मी इथे आहे ना, माझं हे जे काही काम आहे ते दुपारचं आहे. मी तूप करत होते आणि इथे मी लोणी काढून घेतलेला आहे. आणि मी म्हणजे आता हा जो हँड मिक्सर आहे ना तो मी 3 ते 4 वर्ष झालेली आहे वापरते आहे. ऑरपॅटचा आहे, क्वालिटी वाईज चांगला आहे आणि माझं काम जे आहे ना ते खूप लवकर होऊन जातं. तर माझं जे तूप आहे ना ते खूप कमी होतं, कारण मी आहे ना दूध तापवून ठेवत नाही. चहासाठी डायरेक्टली पॅकेटचं जे दूध आहे तेच यूज करते. आणि हे आहे ते स्पृहासाठी जे गाईचं आणलं होतं ते. तर हा जो हँड मिक्सर आहे ना त्याला फक्त एकच ब्लेड आहे, जो क्लीन करायला खूप इझी पडतं. म्हणजे खूप असं म्हणजे आपलं नाही का काही हँड मिक्सर्स असतात की 2-4 ब्लेड्स असतात आणि मग क्लिनिंग करायला डिफिकल्ट पडतं, तर त्याचं तसं नाही आहे. आणि मेन म्हणजे याच्यामधून आहे ना काही उडत नाही बाहेर वगैरे, व्यवस्थित तूप वगैरे काढता येतं. तर मी एक साईडला कढवायला ठेवते आणि मग तुमच्यासोबत जे काही मी वस्तू घेतलेल्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करते.
हे तूप आहे बाळा, हे तूप आहे, तूप तूप प प वॉश करते मी. हां,
तर आता मार्केटमध्ये बरेच स्टेनलेस स्टीलचे चॉपिंग बोर्ड तुम्ही बघितलेले असतील, डीमार्टमध्ये देखील आता आलेले आहेत. तर हा मी एक चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. तर याचे जे काही फायदे आहेत ना ते मी तुमच्यासोबत शेअर करते. हा जो चॉपिंग बोर्ड आहे ना तो पूर्ण स्टेनलेस स्टीलचा आहे, जो तुम्ही बघू शकताय. पण याला आहे ना एक नॉच दिलेली आहे एक साईडला, ज्याच्यामुळे आपला जो किचनचा काउंटर टॉप आहे, ओटा आहे, त्याला हे व्यवस्थित ग्रीप होतं. आणि साईज वाईज जर म्हटलं तर हा थोडासा मोठा आहे, 35 बाय 40 सेंटीमीटर. त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण ॲट अ टाईम भरपूर भाज्या कट करू शकतो. या नॉचमुळे काय होतं, स्टेनलेस स्टीलचं आहे त्याच्यामुळे जेव्हा आपण काही चॉपिंग वगैरे करतो आणि जर पूर्ण प्लेन घेतला तर तो आहे ना खूप हलतो आणि आपल्या ओट्यावरती पाणी वगैरे असेल ना तर त्याच्याने जास्त तो असा आहे ना स्लिपरी होतो.
तर इथे बघा, इथे आहे ना हा असा इथे ग्रीप व्यवस्थित ओटा जो आहे असा ग्रीप करतो, ज्याच्यामुळे हा असा मूव्ह होत नाही कुठेच.
तर या नॉचमुळे काय होईल, आपला जो ओट्याला आपण असा लावला की आपल्याला आपला जो चॉपिंग बोर्ड आहे ना तो बिलकुल हलत नाही.
आणि स्टेनलेस स्टीलचा आहे, त्याच्यामुळे मी खूप दिवस वापरलेला आहे आणि क्वालिटी वाईज एकदम परफेक्ट आहे आणि ह्याच्यामुळे एकदम मला परफेक्ट वाटला आहे.
सो याचा हा एक फायदा आहे. आणि साईजचा देखील मी तुम्हाला एक फायदा सांगते. ॲट अ टाईम भरपूर भाज्या आपण एका टायमाला कट करू शकतो.
आणि हो, मला कोणीतरी कॉमेंट केली होती की स्टेनलेस स्टीलचा आहे तर खूप आवाज येतो, तर मी आता तुम्हाला दाखवते.
आणि साईज तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे. आणि आता याला मी तुम्हाला यूज करून दाखवते.
स्टेनलेस स्टीलचा आहे पण ओट्याला व्यवस्थित ग्रीप झाला असेल तर त्याचा बिलकुल पण आवाज येत नाही.
भरपूर भाज्या आपण ॲट अ टाईम कट करू शकतो. करून दाखवते. तर मी कितीही जोरात कट केला, फक्त आवाज तेवढा येतोय जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा.
तर बघा इथे जसं आपला लाकडी चॉपिंग बोर्डचा जितका आवाज येतो तितकाच याचा देखील येतो, बाकी जास्त काही डिफरन्स नाही आहे. त्यानंतर मोठा असल्यामुळे आहे ना, आपलं जर काही कढई वगैरे गरम असेल आणि आपण ओट्यावरती ठेवत असू तर हा जो चॉपिंग बोर्ड आहे तो आपण ॲज अ हॉटपॉट स्टँड म्हणून देखील यूज करू शकतो. ओट्यावरती कॉन्स्टंटली ठेवला तरी देखील खूप सुंदर असा लुक येईल ओट्याला, काही प्रॉब्लेम नाही आहे यूज करायला.
पूर्ण नाही, तो आहे ना नॉझल ह्याला आपल्या
तर याच्यावरती मी असे कॅस्ट्रॉल, आपली भाजी झालेली भांडी किंवा आपण जेव्हा जेवण बनवून झाल्यानंतर कढई गरम असेल तर डायरेक्टली याच्यावरती जरी ठेवलं तरी देखील तो ॲज अ हॉटपॉट स्टँड म्हणून देखील काम करेल.
आधी आपण दुसरं तर असे ह्या दोन गोष्टी आपण याच्यामध्ये कढई असेल गरम केलेली तर ती देखील आपण याच्यावरती ठेवलं तरी आपला ओटा जो आहे तो सेफ राहतो.
ॲट अ टाईम 2-3 गोष्टी याच्यामध्ये बसतात.
सो याचा मल्टीपर्पज यूज आहे.
आता माझा कॅस्ट्रॉल थोडासा मोठा आहे त्यामुळे. त्यानंतर नेक्स्ट आहेत या स्टेनलेस स्टीलच्या बॉटल. तर तुम्हाला कलरवरती दिसत असेल ग्रीन कलरचा, पण ह्या पूर्ण स्टेनलेस स्टीलच्या बॉटल आहेत. आणि मेन म्हणजे मला या बॉटल एवढ्या आवडलेल्या आहेत आणि याच्या कलरमुळे आणि स्टीलच्या आहेत, तर म्हणजे प्लास्टिक तर आपण आजकाल घेतच नाही आहे, तर BPA free bottle घेतलेल्या नेहमी चांगल्या. तर ह्या अशा बॉटल आहेत ना की आपण ह्यांना फ्रीजमध्ये देखील ठेवू शकतो किंवा जर आपल्याला बाहेर कुठे कॅरी करायचं असेल तिथे देखील करू शकतो. तर ह्या बॉटल ज्या आहेत ना त्या मी आरुषच्या टिफिनसाठी, म्हणजे त्यांना ऑफिसमध्ये जायला आणि आरुषला स्कूलसाठी जायला अशा घेतलेल्या आहेत. कॅपॅसिटी भरपूर आहे, ॲट अ टाईम भरपूर पाणी बसतं मुलांना जितकं लागतं तितकं. तर या बॉटल आहेत ना, याचं जे ओपनिंग आहे ते देखील मोठं आहे. तर आपल्याला असं वाटतं ना की थोड्याशा वेगळ्या स्टेनलेस स्टीलच्या बॉटल आहेत पण थोड्याशा वेगळ्या हव्यात, तर ह्या त्या पॅटर्नमध्ये येतात. तर याच्यामध्ये आहेत ना बरेच कलर्स देखील अवेलेबल आहेत, तर मी तुम्हाला लिंक शेअर करेन याच्या सगळ्याच्या. तर या मला कधी बाहेर वगैरे पाणी देखील घेऊन जायचं असेल ना तरी देखील मी याच कॅरी करते. फ्रीजमध्ये देखील ठेवू शकतो किंवा आपण बाहेर देखील कुठे न्यायचं असेल पाणी वगैरे तर मला तर ह्या दिसायला खूप आवडतात माझ्या या ज्या बॉटल्स आहेत त्या.
त्यानंतर मी तुमच्यासोबत ऑलरेडी हा प्रॉडक्ट शेअर केलेला आहे. जर तुम्ही ऑलरेडी ती व्हिडिओ बघितली असेल तर हा पार्ट तुम्ही नक्की स्किप करू शकता. तर हा जो कॅस्ट्रॉल आहे तो पूर्ण स्टेनलेस स्टीलचा आहे. याचं जे झाकण आहे ते फक्त काचेचं आहे आणि मेन म्हणजे याचा मी तुम्हाला फायदा सांगते. या कॅस्ट्रॉलच्या झाकणाला आहे ना होल दिलेला आहे, ज्याच्यामुळे आपली चपाती झाल्या झाल्या याच्यामध्ये जरी आपण ठेवलं तरी चपातीला घाम येत नाही, कारण या होलमधून सगळं जे काही वाफ आहे ना आपली ती सगळी निघून जाते. सो हा जो कॅस्ट्रॉल आहे हा आपण डायरेक्टली चपात्या बनवताना देखील वापरू शकतो. याच्यावरती देखील तुम्ही बघितलात ना खूप सुंदर अशी प्रिंट आहे आणि खाली याला असा रबर प्रोव्हाइड केलेला आहे, ज्याच्यामुळे आपल्या ओट्याला हा व्यवस्थित ग्रीप करू शकतो, म्हणजे बिलकुल पण जागेवरचा हलणार नाही. कारण जनरली स्टेनलेस स्टीलचे जे कॅस्ट्रॉल्स असतात ना ते स्टीलचे असल्यामुळे आहेत ना ते व्यवस्थित ग्रीप होत नाहीत, स्लीप होतात. सो याला आहे ना असं रबरचं जे मटेरियल आहे ते लावलेलं आहे. तर मी हा डिशवॉशरमध्ये क्लीन करत नाही, हा मी हातानेच, जनरली कॅस्ट्रॉल्स जे आहेत ते आपण हातानेच क्लीन केले पाहिजेत, कारण त्याला तो जो मटेरियल असतं गरम राहण्यासाठीचं ते खराब होतं त्यासाठी.
तर मी दाखवते
माझा हा जो कॅस्ट्रॉल आहे ना तो पूर्ण खाली स्टेनलेस स्टीलचा आहे. तर बघा तो असा हलतो, स्लिप होतो, पण हा तसा होत नाही. आणि हो, दिसताना तो खूप मोठा दिसतोय, हा खूप कॉम्पॅक्ट आणि स्लीक आहे. त्याच्यामध्ये जेवढ्या चपात्या बसतात ना तेवढ्याच याच्यामध्ये देखील बसतात. त्यासोबत आहे ना ही एक प्लेट देखील दिलेली आहे, ज्याच्यामुळे आपला जो काही चपातीचा म्हणजे पाणी सुटतं ना आपल्या चपातीला गरम गरम, तर ते सुटत नाही आणि आपली चपाती जी आहे ना ती ओली होत नाही. तर मला आहे ना म्हणजे ओव्हरऑल म्हणजे मी तर यूज करून झालेला आहे आता, आणि हे सगळे जे Products आहेत ना ते मी आता 2-3 महिने यूज केलेले आहेत आणि त्यानंतर तुमच्यासोबत रिव्ह्यूज शेअर करते आहे. क्वालिटी वाईज आणि प्राईज वाईज एकदम परफेक्ट आहेत. माझा हा जो कॅस्ट्रॉल आहे ना तो देखील मी तेव्हा 900 रुपयाला घेतला होता आणि हा देखील 900 रुपयाच्याच आसपास याचं प्राईज आहे. मी सगळ्या ज्या प्रॉडक्ट लिंक आहेत ना त्या तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन. त्यानंतर सगळ्यात शेवटी जे मला खूप जास्त आवडलेलं आहे तो प्रॉडक्ट मी आत्ता तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मला रिअल प्लांट्स आणि आर्टिफिशियल फेक प्लांट्स सगळेच खूप आवडतात. तर त्यामधलाच हा एक फेक प्लांट आहे आणि तुम्हाला पण तो नक्की म्हणजे नक्की आवडेल अशीच वस्तू आहे. तर मी हा ठेवलेला आहे बाहेर एंट्रन्सला, हँगिंग पॉट आहे.
आणि याच्यामध्ये देखील तुम्हाला म्हणजे याची मी पूर्ण क्वालिटी दाखवते, कसं आहे, काय आहे, काय मटेरियल आहे सगळंच. आणि साईडला आहे ना माझं जे आयकियाचं प्लांट आहे ते देखील ठेवलेलं आहे. सो तुम्हाला पूर्ण डिफरन्स कळून येईल की या प्लांटच्या फ्लॉवर्समध्ये आणि आयकियाचे जे फ्लॉवर्स आहेत ना त्याच्यामधला डिफरन्स तुम्हाला दिसून येईल. तिथे काहीच डिफरन्स नाही आहे. त्याच रेटमध्ये म्हणजे त्याच्याच ऑलमोस्ट रेटमध्ये मी हा हँगिंग पॉट घेतलेला आहे. तर हा पॉट आहे ना आपण हँगिंगसाठी, डेकोरेशनसाठी वगैरे वापरू शकतो. तर बघा ह्याचा जो गुच्छ आहे ना फुलांचा तो एवढा आहे आणि इतकं मस्त वाटतं हे. तुम्ही एंट्रन्सला लावू शकता, बाल्कनीमध्ये लावू शकता. दिसायला तर खूप सुंदर आहेच, पण क्वालिटी जरी तुम्ही बघितलीत ना फुलांची तर जशी पाहिजे तशीच मला मिळालेली आहे. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये बघा किती फुलांचा असा गुच्छ आहे.
पॉटचा हँगिंग असा पॉट आहे, तर दिसायला तर तुम्ही ते बघू
तर हे पूर्ण हँगिंग आहे, मी आधीच सांगितलं तुम्हाला, आपण ह्याला कुठे खाली नाही ठेवू शकत आणि खूप हलकं आहे. तर मी आहे ना हे आपले जे चिकटवायचे जे हुक्स असतात ना त्याला देखील तुम्ही लावलात ना तरी देखील पडणार नाही, इतकं हलकं आहे, काहीच वजन नाही आहे. तर त्याला हे जे हँगिंगचा जो पॉट दिलेला आहे तो पूर्ण मेटलचा आहे आणि एकदम हलका आहे, खूप जास्त वजन नाही आहे. त्याच्या आतमध्ये जे आपलं घरट्याचं मटेरियल असतं ना त्या मटेरियलचं एक पॉट दिलेला आहे, ज्याच्यामुळे आपलं जे आपण आतमध्ये ठेवणार आहे थर्माकोल तो दिसणार नाही. त्याची देखील क्वालिटी खूप मस्त आहे. तर ते देखील मी तुम्हाला दाखवते इथे.
शकता. हे एक असं घरट्याच्या ह्याचं आपलं सुताचं हे बनवलेलं आहे.
तर याच्या आतमध्ये हे जे असं आपलं घरट्याचं जे मटेरियल आहे ना त्याचा हा एक पॉट दिलेला आहे, तो याच्यामध्ये बसवायचा आहे.
तर हे ह्याच्यामध्ये असं ठेवायचं आहे आणि
आणि त्याच्यामध्ये एक थर्माकोल दिलेला आहे आणि या थर्माकोलला आपल्याला ह्या ज्या काही फुलांच्या स्टिक्स आहेत ना त्या नुसत्या आपल्याला त्याच्यामध्ये लावून घ्यायच्यात. मी ऑलरेडी लावलेलं आहे आणि हा असा पूर्ण सेपरेट येतं. याचे हे जे फुलं आहेत ना याचे सेपरेट अशा स्टिक्स आहेत. तर तुम्ही याच्यामध्ये कमी लावून दुसरीकडे अजून तुम्हाला दुसरीकडे कुठे लावायचं असेल तरी देखील तुम्ही लावू शकता. म्हणजे ॲट अ टाईम आपण याचे 2 पॉट्स देखील बनवू शकतो. आपल्या सगळ्यांकडे असे थर्माकोल्स आपण पार्सल्सच्या बॉक्सेसमध्ये येत असतात, तर त्याला देखील तुम्ही लावून दुसरीकडे कुठेही ठेवलं तरी देखील खूप सुंदर लूक येणार आहे. याच्यातला बुश खूप मोठा आहे, तर याच्यातले दुसरे काही फुलं आहेत ती आपण कुठल्याही फ्लॉवर पॉटमध्ये देखील लावलीत ना तरी इतकं सुंदर दिसतं. मी तर ते केलेलं आहे, तुमच्यासोबत नक्की पुढे शेअर करेन, पण मला आत्ता तुमच्यासोबत याचा ओव्हरऑल रिव्ह्यू जो आहे तो शेअर करायचा आहे. खूप सुंदर आणि खूप इतका रिच लूक येतो ना, मी म्हणजे घराच्या बाहेर ठेवलेला आहे. मला घराचा जो एंट्रन्स आहे ना तो डेकोरेट करायला खूप आवडतं. का? कारण घरात येणारा प्रत्येक माणूस आहे ना त्या गोष्टींना बघत असतो आणि त्याचं देखील मन तेवढंच प्रसन्न होतं. आणि मेन म्हणजे घरात एंट्रन्स जर इतकी छान आहे तर घर देखील तितकंच छान असेल असं समोरचा माणूस देखील समजून जातो. सो मला एंट्रन्स देखील डेकोरेट करायला खूप आवडते. तर हा जो हँगिंग पॉट आहे तो मी इथे वरती लावलेला आहे. तर हा पॉट लावण्यासाठी इथे मी खूप हलका आहे, जसं मी सांगितलं तुम्हाला, खूप जास्त वजन नाही आहे. सो आपले जे कमांड हुक्स असतात ना स्टिकर्सचे, त्याला देखील हा आपण लावू शकतो. काही पडणार नाही कारण खूप कमी वजन आहे याचं. आणि मी इथे झिंका नेल लावलेला आहे. तुम्ही देखील झिंका नेल लावू शकता जर तुम्हाला असं वॉलवरती वगैरे लावायचं असेल तर. मी हा इथे भिंतीला लावलेला आहे, सो त्याच्यामुळे मला इथे झिंका नेल यूज करायला लागला. अदरवाईज आपण वुडन कुठल्या टेक्स्चर किंवा टाईल्सवरती वगैरे चिटकवत असू तर आपण ह्याला कमांड हुक्सनी लावू शकतो. तर अशा सगळ्या मला आवडलेल्या आणि युजफुल अशा गोष्टी म्हणजे वस्तू मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. सगळे Products जे आहेत ते मी खाली टॅग करते, तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. प्राईस देखील तुम्हाला तिथे दिसून जाईल. आणि असा आहे माझा एंट्रन्सचा ओव्हरऑल लुक. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.